नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना बराच वेळ संध्याकाळी प्रश्न पडलेला असतो, आता भाजी काय करायची आहे. संध्याकाळची भूक ही छोटीशी असते आणि त्यासाठी काय स्वयंपाक करायचा हा बऱ्याच वेळेस प्रश्न पडलेला असतो आणि भाजी पोळीसुद्धा खाण्याचा कंटाळा आलेला असतो किंवा एखाद्या वेळेस स्वयंपाक बनवण्याचा सुद्धा कंटाळा आलेला असतो. तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे शेंगुळे. तर आज आपण शेंगुळे बनवणार आहोत. त्यासाठी इथे साहित्य बघा, इथे अर्धा किलो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अद्रक लसूण जिरे पीठ पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे जे पीठ आहे सर्व पीठ आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. बघा, खूप कमी मसाले लागतात या रेसिपीसाठी. सर्व पीठ मी एकत्र करून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये फक्त आपल्याला जो लसूण आहे, जिरं आणि लसूण हा भरपूर वापरायचा आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेली आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ आणि हळद, बस एवढेच मसाले आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे आणि घट्टसर असं याचं आता हे पीठ भिजून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि फास्ट बनणारी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी सुद्धा आहे. एकदम घट्टसर असं याचं इथे मी पीठ भिजून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता याचे छोटे छोटे आपल्याला शेंगुळे करून घ्यायचे आहे. बघा, प्रत्येक भागामध्ये यांना या रेसिपीला वेगवेगळे नाव दिलेले आहे. मराठवाड्यामध्ये याला शेंगुळे म्हटले जाते, तर विदर्भामध्ये वेगळंच नाव आहे, गळफासे म्हटलं जातं. आणखी तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हटलं जातं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने बघा हे शेंगुळे आपल्याला वळून घ्यायचे आहे. मी पूर्ण तुम्हाला शेंगुळे बनवून नाही दाखवत, थोडेसे बनवून दाखवते, कारण पूर्ण जर बनवून दाखवत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी बघा, आधी थोडंसं पीठ घेऊन याची लांबसर अशी काडी वळून घ्यायची आणि त्याला असा आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे मी, एक मोठा चम्मच, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता आणि इथे सुद्धा लसूण जिरं टाकलेलं आहे. बघा, ह्या रेसिपीला लसूण जिरेचं खूप महत्त्व आहे. जेवढा तुम्ही लसूण जास्त घालाल तेवढी ही रेसिपी छान होते. त्यानंतर इथे टाकलेलं आहे मी चवीनुसार चट लाल मिरची पावडर, त्यानंतर हळदी पावडर टाकलेली आहे आणि थोडेसे मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहे. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर टाकू शकता. आमच्याकडे असे शिजलेले शेंगदाणे खूप आवडतात, त्यामुळे मी टाकते. त्यानंतर इथे टाकलेलं आहे मी एक लिटर याच्यामध्ये पाणी.
जेवढं तुमचं पीठ असेल त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला कोरडे शेंगुळे पाहिजे किंवा रस्स्यामधले पाहिजे त्यानुसार सुद्धा पाणी टाकू शकता. आता इथे टाकलेलं आहे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण जे शेंगुळे असे बनवून घेतले होते गोल गोल छोटे छोटे, ते सर्व शेंगुळे आता याच्यामध्ये आपण सोडणार आहोत. एक लक्षात ठेवायचं आहे, फक्त जे आपलं जी फोडणी आहे तिला छान उकळी आलेली पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला हे स-, सर्व थोडे थोडे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि दहा ते पंधरा मिनटं छान गॅसवरती आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. दहा मिनटं तरी हे शेंगुळे शिजण्यासाठी आपल्याला लागतात. आता दहा मिनिट छान आपल्याला हे शिजू द्यायचे आहे गॅसवरती. दहा मिनिटांनंतर बघू शकता याच्यामधील जे आपला रस्सा आहे तो सुद्धा थोडा असा घट्टसर होऊन येतो आणि खूप टेस्टी असे हे शेंगुळे लागतात. अजून थोडी मी याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे. जेव्हा आपल्याला सर्दी वगैरे झालेली असते तेव्हा लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. यामधील जो हा रस्सा आहे हा सुद्धा याच्यामध्ये भरपूर आपण लसूण आणि जिरं घातलेलं असतं, त्यामुळे सूप म्हणून सुद्धा लहान मुलं खूप आवडीने पितात आणि खूप टेस्टी हे शेंगुळे लागतात. कांदा, लिंबू, कैरी यासोबत आपण हे सर्व करू शकतो. बघा, बनवण्यासाठी सुद्धा खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप वेळसुद्धा कमी लागतो आणि भांडेसुद्धा खूप कमी लागतात. तर आणि झटपट अशी टेस्टी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी आहे एकदम पारंपरिक रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि Bharti's recipe corner subscribe करा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. भेटत राहूया अशाच पारंपरिक रेसिपीजमध्ये. तोपर्यंत thank you.